जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक नववा गुणरूप नाम समास सातवा विकल्प निरसन नाम. श्रीराम. आधी स्थूळ आहे एक, तरी मग अंतःकरण पंचक जाणतेपणाचा विवेक स्थूळा करितान. तैसेची ब्रह्मांड वेण काही मूळ मायेशी जाणीव नाही, स्थूळाच्या आधारे सर्व ही कार्य चाले. ते स्थूळची नसता निर्माण, कोठे राहील अंतःकरण ऐसा श्रोती केला प्रश्न. याचे उत्तर ऐका. कोसले अथवा कांटे घर, नाना पृष्ठी चालती घरे. कोसले अथवा कांटे घरे, नाना पृष्ठी चालती घरे, जीव करीती लहान थोरे शक्तीनुसार. शंख शिंपी घुला कवडे, आंधी त्यांची घर घडे किंवा आधी निर्माण किडे, हे आधी विचारावे. आधी प्राणी तेही होती, मग घरे निर्माण करीती, हे तो प्रत्यक्ष प्रचिती सांगणे न लगे. तैसे आधी सूक्ष्म जाण, मग स्थूळ होते निर्माण, येणे दृष्टांते प्रश्न फिटला श्रोतयांचा. तव श्रोता पुसे आणिक, जी आठविले काही एक, जन्म मृत्याचा विवेक मज निरूपावा. कोण जन्मास घालितो आणि मागुता कोण जन्म घेतो, हा प्रत्ययो कैसा येतो कोण्या प्रकारे. ब्रह्मा जन्मास घालितो, विष्णू प्रतिपाळ करीतो, रुद्र अवघे संहारितो ऐसे बोलती. तरी हेही प्रवृत्तीचे बोलणे, प्रत्ययास आणि उणे, प्रत्यय पाहता श्लाघ्य वाणे होणार नाही. ब्रह्म्यास कोणी जन्मास घातले, विष्णूस कोणी प्रतिपाळिले, रुद्रास कोणी संहारिले महाप्रळयी. म्हणून हा सृष्टीभाव अवघा मायेचा स्वभाव, करता म्हणून निर्गुण देव तो निर्विकारी, तरी तो निर्विकारी. म्हणून माया जन्मास घाली, तरी हे आपणची विस्तारली आणि विचारितां थारली हेही घडेना. आता जन्मतो तो कोण, कैशी त्याची ओळखण आणि संचित संचितांचे लक्षण तेही निरूपावे. पुण्याचे कैसे रूप आणि पापाचे कैसे स्वरूप याही शब्दाचा आक्षेप कोण करता. हे काहीच नये अनुमाना, म्हणती जन्म घेते वासना, परी ते पाहतान दिसेना ना धरितान नये. वासना कामना आणि कल्पना हेतू भावना मती नाना, ऐशा अनंत वृत्ती जाणा अंतःकरण पंचकांच्या. असो हे अवघे जाणीव यंत्र, जाणीव म्हणजे स्मरण मात्र, त्या स्मरणास जन्मसूत्र कैसे लागे. देहो निर्माण पंचभूतांचा, वायो चाळक तयाचा, जाणणे हा मनाचा मनोभावे मनोभाव. ऐसे हे सहजची घडले, तत्वांचे गुंथाडे झाले, कोणास कोणे जन्मविले कोण्या प्रकारे. तरी हे पाहतान दिसेना, म्हणून जन्मची असेना, उपजला प्राणी येणा मागुतां जन्मा. कोणाशीच जन्म नाही तरी संतसंगे केले काही ऐसा अभिप्राव सर्वही श्रोतयांचा. पूर्वी स्मरण ना विस्मरण मध्येची हे जाले निर्माण अंतर्यामी अंतःकरण जाणती कळा. सावध आहे तो स्मरण विकळ होतांची विस्मरण विस्मरण पडतान मरण पावती प्राणी. स्मरण विस्मरण राहिले मग ते देहास मरण आले पुढे जन्मास घातले कोणास कोणे. म्हणून जन्मची असेना आणि यातनाही दिसेना अवघी व्यर्थची कल्पना बळावली. म्हणून जन्मची नाही कोणाशी श्रोतयांची आशंका ऐशी मरून गेले ते जन्माशी मागुता नये. वळाले काष्ठ हिरवाळेना पडिले फळ ते लागेना तैसे पडिले शरीर हे ना जन्मास मागुते. मडके अवचिते फुटले फुटले ते फुटणची गेले तैसेची पुन्हा जन्मले नाही मनुष्य. येथे अज्ञान आणि सज्ञान सारखेचे झाले समान ऐसा बला बळावला अनुमान श्रोतयांशी. वक्ता म्हणे हो ऐका अवघे पाषांड करू नका सावध होऊन विवेका अवलोकावे. प्रयत्नविण कार्य झाले जेवल्याविण पोट भरले ज्ञानविण मुक्त झाले हे तो घडेना. स्वयं आपण जेविला त्यास वाटे लोक झाला परंतु हे समस्तांना घडले पाहिजे. पोहणे शिकला तो तरेल पोहणे नेणे तो बुडेल येथेही अनुमान करेल ऐसा कवणू. तैसे जयांस ज्ञान झाले ते ते तुतकेचे तरले ज्यांचे बंधन तुटले तेची मुक्त. मोकळा म्हणे नाही बंधन आणि प्रत्यक्ष बंदी पडिले जन त्यांचे कैसे समाधान ते तुम्ही पहा. नेणे दुसऱ्यांची तळमळ ते मनुष्य परदुःख शीतळ तैसाची हाही केवळ अनुभव जाणावा. जयास आत्मज्ञान झाले तत्वे तत्व विवंचिले खुणेशी पावतांच बाणले समाधान. ज्ञाने चुके जन्म मरण सगट बोलणे अप्रमाण वेदशास्त्र आणि पुराण मग कासयाशी. वेदशास्त्र विचार बोली महानुभावांची मंडळी भूमंडळी लोक सकळी हे मानितना. अवघे होतान अप्रमाण मग आपलेच काय प्रमाण म्हणो जेथे आत्मज्ञान तोची मुक्त. अवघेची मुक्त पाहता नर. हाही ज्ञानाचा उद्गार ज्ञाने विणे तो उद्धार होणार नाही. आत्मज्ञान कलो कळो आले म्हणून दृश्य मिथ्या झाले परंतु वेढा लाविले सकळांशी येणे. आता प्रश्न न फिटला आतन प्रश्न हा फिटला, ज्ञानी ज्ञान मुक्त झाला, अज्ञान तो बांधला आपले कल्पनेने. विज्ञानासारिखे अज्ञान आणि मुक्तांसारिखे बंधन, निश्चयासारिखा अनुमान मानूची नये. बंधन म्हणजे काहीच नाही. परिवेढा लाविले ही वा लाविले सर्वही, परिवेढा लाविले सर्वही, यास उपावची नाही कळल्यान वाचुनी, कळल्या वाचुनी. काहीच नाही आणि बाधी, हेची नवल पहा आधी, मिथ्या जाणीजे ना उपाधी म्हणून या. भोळा भावसिद्धी जावा हा उद्धाराचा उपाव, रोकडा मोक्षाचा अभिप्राव विवेके जाणावा. प्राणी व्हावया मोकळा आधी पाहिजे जाणीव कळा, सकळ जाणता निराळा सहजची होय. काहीच जे ते अज्ञान, सकळ जाणीजे ते ज्ञान, जाणीव राहतान विज्ञान स्वयंची आत्मा. अमृत सेवून अमर झाला तो म्हणे मृत्यू कैसा येतो जनाला, तैसा विवेकी म्हणे बद्धाला जन्म तो कैसा. जाणता म्हणे जनांते तुम्हास भूत कैसे झडपिते, तुम्हास विष कैसे चढते निर्विष म्हणे. आधी बद्धासारिखे व्हावे मग हे न लगेची पुसावे, विवेक दुरी ठेवून पहावे लक्षण बद्धाचे. निजल्यास चेईला तो म्हणे हा का रे ओसणतो, अनुभव पाहणेची आहे तो तरी मग निजोन पाहावा. ज्ञात्याची उगवली वृत्ती बद्धायशी न पडे गुंती, धाल्याची अनुभवा प्राप्ती भुकल्यास नाही. इतकेन आशंका तुटली, ज्ञाने मोक्ष प्राप्ती झाली, विवेक पाहतान बाणली आत्मस्थिती. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे विकल्प निरसनाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ. खूप सुंदर आहे समास समर्थांचे. वाचलं तर कळेल, श्रवण करत केलं तर कळेल, कारण एवढं म्हणजे डीपमध्ये दिलेलं आहे समर्थांनी. जन्म काय, जन्मास कसं, मग जन्म जन्म काय, कोण बोलते झोप, झोपामध्ये काय घोरतो, तू झोपून बघ. बघा कसे प्रश्न विचारले, तू घोरतोस की नाही तो, अरे हा घोरतो कसा झोपेमध्ये आहे ना, अरे जन्म कसा मिळतो, असं प्रत्येकजण बोलतो. बघा, प्रत्येकजण म्हणजे प्रत्येक माझ्यासह सगळे विकारांना जन्म देतो आपण. मनुष्य मनुष्याला जन्म देतो तो वेगळाच, पण आपणच विकारांना जन्म देतो. कसं देतो, काय देतो, श्रवण केलं तर कळेल, ऐकलं तर कळेल. खरंच म्हणजे श्री समर्थांनी एवढं डीपमधील आपल्याला ज्ञान दिलेलं आहे ना, ते ज्ञान फक्त अवलोकन करावं, खूपच सुंदर, तर मुक्ती नक्कीच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय. आपल्याला पुढचा व्हिडिओ मिळण्यासाठी नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि तुम्हाला पुढचं लगेच समास मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सद्गुरू.